सकाळचे दहा वाजले. आमच्या इथे एक छोटा हत्ती आलाय. त्याच्यामध्ये काही मटेरियल आणले. मटेरियल म्हणजे या ठिकाणी बनवायचे आपल्याला Brezza गाडीसाठी शेड. बारा फुटी नाही पत्रे, सिमेंट पत्रे आणि त्याचबरोबर हे अँगल आणलेले, हे चार अँगल आहे. तर ते एक शेड हे Brezza गाडीसाठी या ठिकाणी होणार आहे. दुसरं शेड या ठिकाणी का नाही केलं त्या गाडीसाठी, तर हे झाडमध्ये येत होतं आणि घराला झाडाशिवाय शोभा येत नाही. हे कटिंग करायला सांगितलं होतं. तर त्या गाडीला मी आता कागद टाकून घेईल.
पप्पा पत्रे कशाला टाकीत आहे?
हा गाडीचं शेड बनवायचंय ना.
दोन तीन इटा आण, दोन तीन दोन फूट खड्डा का व्हायचा आता?
काय करू राहिला?
आम्ही आम्ही घर बनवतोय. मामा मला ते पाहिजे.
हा
मला मग कसं पडलं बाबा
कुठे ते मडकं नाही, ते बोळक आहे, ते बोळक.
मग
अजून खोदून खांदायचे, दोन फूट खांदायचे, दोन
एक फूट झालं नाही.
फुटभर झाला असं, फुटाला वर झालं.
पप्पा साप आला बाहेर, चला बसक्या.
कुठे
बापरे लय भूत आहे.
कुठे?
थोडा
साप नाही शिदड आहे तेव्हा तर साप आहे.
अरे ते शिडीड आहे, ते खोदलं ना.
इकडे बा, इकडे बा, एक माझ्या माझ्या बा. आनंद भेटला, आनंद.
कस काय?
पाणी प्यायला.
मी आंघोळ करणार आता खरंच पाणी घेतलंय.
थांब, मी उचलतो तो बादली.
हा चला.
माऊलीला करायची आंघोळ. साडे अकरा वाजले दुपारचे.
यावा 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 खिशात
काय झालं काय झालं?
खिशात घातला त्याच्या साप. तो नाही साप साप करू आला, खिशात दिला घालून.
साप. हर हर लय मोठा साप आहे रे. थंड थंड पाणी ना,
हा
मजा वाटते का?
हा
चाल ग
कुठं निघाले?
ते होल मारायला.
पाईपाला चुकलं का होल?
हा ओल चुकलं ना.
पाणी कुठं चाललंय, डोकं कुठं चाललंय, झाली आंघोळ लगेच.
तर मित्रांनो, या पाईपाला होल पाडण्यासाठी आता हे गावामध्ये गेले कारागीर आणि राहुल.
आणि एवढं पाणी.
कुठली भाजी बनवली? इकडं रोशनने आणलंय सिमेंट. एक पोल कच्चा उभा केला या ठिकाणी. लय जड आहे, हळू.
हळूहळू दोरी. निम्म वाचव, निम्म निम्म वाचव, निम्म
मग सांगा मला. गाणं होते लोक कसे काम करतात.
पण टाक.
पप्पा बाहेर तर जायचे, खोला नाही खोला, मला येते बाहेर.
कशाला?
नाही नाही
हालू नको देऊ.
सरळ उभा राह सावधान मध्ये.
पावणे तीन फूट आहे. एक अँगल याच्यात घालायचं ना भिंतीत.
पत्रे टाकायला.
हा एक पोल उभा केला इकडे आणि दुसरा पोल तिकडे उभा केला, तर तिसरा आडवा टाकायचं काम चालू आहे या ठिकाणी.
घ्या, उतरा खाली चल. काढते एकदा.
हळू हळू.
आज होऊन जाईल ना शेड?
झालं झालं झालं, एक तासामध्ये अजून.
इथलं शेड एक तासामध्ये उभं राहील आता. या पोलाला खाली सिमेंट कलरचा हा डबा आहे आणि त्याच्यामध्ये वाळू सिमेंट खडी टाकली ही, त्याच्यामुळे हे खूप भारी शेप आलेला आहे आता याला. खडे खडे गोळा करताय का?
हा, इकडे त्याच्यात माल भरायचा आहे ना वर.
रोशन चाललाय गावात, सर्वांसाठी पावडे आणणार आहे आता.
त्याच्याला ते
माऊली झोपलाय, एकदम सुमसाम झोपलाय पा. काय चालू आहे?
हे चिचकुळा करायचं काम चालू आहे, टोक याला बनवायचंय.
कशाला?
हे पत्र्याला बोक्ष पाडायला. मग पत्र्याला बोक्ष पडला का त्याच्यात हे घालायचं आणि वरून नट लावायचा.
मित्रांनो, आता ही जी फ्रेम बनवली आता, तर आता यावर हे पत्रे टाकायचे, सिमेंट पत्रे. किती जड असेल पत्रा?
पंधरा वीस किलो. नाही नाही जास्त आहे,
पंधरा वीस.
इकडे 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 वा.
तीस चाळीस किलो आहे.
काल टाकून दिले, एका उचली टाकलं इकडे, दोघी पुट्टे टाकले.
धरलंय मी.
वर उचला तिकडे.
दोन पाच चाळीस किलोचा पत्रा आहे, लय जड आहे ते. खाली वाटत पंधरा वीस किलो, उचलला का लय जड राहतो तो.
आता या ठिकाणी पत्रा चिरला बघा, एवढा महागाचा पत्रा आणला, उचलताना चिरला बा आता.
तिथे नव्हतं तिथे तुला मामा आता मामा टाकायचा असाच हल्ला घ्या.
हे बघा, एवढी मोठी चीर पडली आता यावर.
दोन्ही साईडनी नका धरू, इथं मध्ये धरा. मध्ये पण आहे.
अर गेला हा पत्राच तुटला डायरेक्ट.
राहू दे, येईल टाकतं चाल.
नुकसान झालं या पत्र्याचं. एका पत्र्याचे दोन तुकडे झाले आता.
घे इकडे, घे इकडे,
अगं तू शंभर टक्के सावड सकाळी नव्हता तो सावड्या मागाशी सायकल सायकल खेळत होता पाद्याच्यावर.
पोरं पोरं होते इकडं मावड्यान सावड्या,
थांब जरा इकडे.
मावड्यान सावड्या पोरं खेळत होते.
सोडा त्याला, सोडा तुम्ही वर जा.
काय तर होणार एकटा तरी.
सोडा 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 तुम्ही त्याला सोडा, जा तुम्ही वर सोडा, पत्र सोडून द्या.
इकडे धरून ठेवा बरं का. या पत्र्याचे जरी दोन तुकडे झाले तर हा एक तुकडा टाकलाय वर आणि आता हा दुसरा तुकडा वर टाकतोय.
ऍडजस्ट केलं ऍडजस्ट.
ऍडजस्ट करायचं काम चालू आहे आता या ठिकाणी.
नाही, मला तर माहिती आता म्हण, मला आता अंदाज आला,
तू काय म्हणली?
इकडे रे.
झालं ऍडजस्ट झालं म्हणजे
काय झालं नेमके?
तिच्याकडूनच फुटला होता, आता कबूल झाली.
लोटवर थांब थांब, इकडे घे थोडा इकडे.
आता म्हणत.
थांबा, नाही नाही वाटायला मग मांग.
सरकव तिकडे.
या लोखंडी फ्रेमवर हे चारही पत्रे टाकले, सिमेंट पत्रे, तर त्याच्यावर आता ते मिस्त्री होल पाडताय त्या ठिकाणी. या हुक आणि त्याच्यामध्ये हे वायसर टाकायचे.
सावली किती भारी झाली पाहिली का?
हा मग
डायरेक्ट झोप लागू राहिली का मस्त.
सई उठली का सई?
आकाराला मी बिचारी तुला पिऊन देणार नाही मी काहीच. हा, या बाय. तू काहीच पिऊन देणार नाही तुला. हा, सोड. अरे, सोड सोड ना.
सांगो बाबा याला.
तर हे शेड अकरा बाय बाराचं आहे आणि या शेडला टोटल खर्च नऊ हजार रुपये लागलेला आहे.
पावसा पाण्याचं उन्हा तानाचं काम मस्त झालं, गाडी सेफ राहिला. किती पाऊस आला तर तरी गाडी नाही भिजणार.